ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बाजूला व्हा. आज या ठिकाणी तुम्ही मला इतकं बोलायची संधी दिलात आणि खरं तर मी माझ्या मित्रांनी माऊली पवार यांना फोन केला की आम्हीही इच्छुक आहे म्हणजे का नको, एक महिलाला अधिकार नाहीये का? का लोकांनाच अधिकार आहे का? नेता मंडळांनाच अधिकार आहे का? त्यांनाच उभारायचं का नाही? आम्हालाही अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हालाही अधिकार दिलाय, आम्हीही लढू शकतो, आमचंही काम आहे, आम्ही पण काम भरपूर केलेलं आहे. लोकांनी बघू शकता ना, तुम्ही पण ठरवणार आहे. एक येतंय बीडचा येतंय, एक येतंय इकडचा आहे तिकडचा आहे. अरे यावेळेस आम्हाला चान्स द्या, आम्हाला संधी द्या, संधी सोनं आम्ही करून देऊ. ठीक आहे ना, सांगा. एक महिला काय म्हणतात वाक्य, एक महिला सबसे भारी, एक नारी सबसे भारी, एक फुलारे सबसे भारी. लोकांना त्यांनी व्यवस्थित असं बोलत नाहीत, करत नाहीत. महिलांविषयी तर त्यांचं दृष्टिकोन खूप वेगळं असल्यासारखे, त्यांना एकच वाटतं की महिलांनी पुढे येऊ नये. त्या सोलापूरच्या डॉन वाटायला बघतात, पण त्यांनाही डॉनला डॉन टक्कर देणारे फुलारे समर्थ आहे. जे मला तर माऊली पवार यांनी, जरांगे पाटील यांनी जे आज या ठिकाणी जे उमेदवारीचं जे फॉर्म भरण्याचे त्यांनी इंटरव्ह्यू घेतलेले, त्यामध्ये मी इच्छुक आहे म्हणून सांगितलेले. बघू भविष्य काळामध्ये मला जर संधी भेटली तर मी संधी सोनं करील. महाराष्ट्रामध्ये पूर्ण माझे नाव असल्यासारखं आहे.
म्हणजे तुम्ही डॉन आहे आणि त्या डॉनच्या विरोधात उभारणार.
डॉन डॉनच्या मला काय अधिकार नाही आहे का? डॉक्टर बाबासाहेबांनी घटनेमध्ये लिहिले की महिलांना पन्नास टक्के आरक्षण महिलांना आहे, त्यांना स्वतंत्र अधिकार आहे. की मी काय जाती मुद्दे जात नाही, माझ्या कामाच्या मुद्द्यावर मी जायला बघते. आता जे बी जे पीमध्ये आणि काँग्रेसमध्ये चालू आहे, काय चालू आहे त्यांचं राजकारण बाजूला राहिलं, घराणशाहीवर चाललेलं आहे. तुम्ही विकासाचे मुद्दे घेऊन फिरा ना, विकास राहिला बाजूला. तू घराणशाही का मी घराणशाही का, तू ऊस मुलगा ही मुलगा हे कुठं राहाय राहतंय का?
तुम्हाला जर उमेदवारी मिळाली तर कोणासोबत चांगले अं, थेट टक्कर होईल असं वाटतंय?
नाही ना.
दोन उमेदवार आहेत, एक भाजपचे राम सातपुते आहेत, एक प्रणिती शिंदे.
हो का, मला तर उमेदवारी भेटली तर
तुम्हाला कुठला उमेदवार कमजोर वाटते किंवा भारी पडेल असं वाटते काय, किंवा तुम्ही तो या दोघांना भारी पडाल, काय सांगाल?
जे मी मला तर उमेदवारी भेटली केली तर या दोघांच्या भांडणामध्ये सहज मी निवडून येऊ शकते. मला माहिती आहे माझं काम आहे, माझं कार्य आहे, जनतेला सगळं माहिती आहे. मला बीड जिल्ह्यामधनं सुद्धा बोलवतात कार्यक्रमाला, अनेक ह्याच्यामधनं गावाला बोलवायला बघतात. परवा दिवशी जा जे इच्छुक जे उमेदवार आहेत त्यांचे जे तुम्ही फॉर्म भरत आहे की खासदारकीसाठी जे आतापर्यंत जे महाराष्ट्रामध्ये हे राजकारण झाले की हे कुठं तर थांबलं पाहिजे. जे पैसेवाल्यांचा जो राजकारण झालेलं आहे, पैशाची मस्ती दाखवायला बघतात, त्याला कुठंतरी एक सामान्य माणूस म्हणून जरांगे पाटील एक कष्ट करू, एक तळागाळातला एक शेतकऱ्याचा मुलगा आणि यांनी संघर्ष ठरवून त्यांनी जे आज इथपर्यंत एवढं मोठं संघर्ष ठरवत एक दहा करोडच्या पण वरी त्यांच्या मागं मराठा समाज असेल आणि त्यांना पूर्ण लोकांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि एक नगरसेविका श्रीदेवी फुलारे, मी सोलापूर शहरामध्ये अनेक पद्धतीने माझे काम केलेलं आहे. माझा पूर्ण मराठा समाज या ठिकाणी बसलेला आहे, त्यांना सुद्धा माहिती आहे. कारण की मी एक खासदारकीचं एक महिला, मी चर्मकाराची आहे आणि महिला राखीव असल्यामुळं या ठिकाणी मी पण माझा फॉर्म भरलेला आहे इच्छुक म्हणून त्यांनी, कारण आपण सर्वांनी एक निर्णय घ्यायला पाहिजे, कारण की आम्ही सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन सगळी काम करत आहे. ख्रिश्चन समाज म्हणा, मुस्लिम समाज म्हणा, मोची समाज म्हणा, अनेक समाज म्हणा आणि अनेक महापुरुषांच्या जयंती आम्ही करायला बघतो आणि ते कामाची कार्याची पावती म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये माझं नाव ओळख असल्यासारखे. आणि असं आम्हाला कळलं की जरांगे साहेबांनी जे पक्ष उभा करायचा, जे सरकारला आतापर्यंत जे पन्नास टक्के ओबीसी आरक्षण मागत होते मराठी युवकांसाठी, ते आतापर्यंत सरकारने द्यायचं आश्वासन देऊन त्यांनी मुंबईला म्हणा अनेक आंदोलन जरांगे साहेबांनी केलं. त्यांना हे एक काळा कंदील दाखवण्याचं काम केलं. या सरकारला आपण जागा दाखवून द्यायला पाहिजे. या ठिकाणी एक महिला म्हणून मी बोलते, त्यांच्यावर अनेक टिप्पण्या केल्या. काही महिलांनी बोलले की हा जरांगे नाटक करतो, हे करतो, पण तुला काय माहिती, तो नाटक करत राहिला असता तर तो लढला असता का, संघर्ष केला असता का नाही या. आणि ज्याच्या मागं शरद पवारचा हात आहे म्हणत होते, ते शरद पवार यांना तिकीट दिलेला निवडून आणले असते का, यांनी स्वतःचा पक्ष उभा केला असता का, ते विचार करा जनतेने. एक समाजामध्ये आपली एक ओळख म्हणा, जे आपण शेतकऱ्याचा मुलगा असून त्यांनी त्यांच्या मुलांचा विचार न करता जे ती मुलं आहेत त्या मुलांचा न विचार करता ज्या समाजासाठी त्यांनी त्यांचा प्राण त्याग करायला बघता, त्यांचं खरं तर त्यांचं काही शक्यता नव्हती. तशामध्ये सुद्धा ह्या मराठा समाजाने त्यांना सोडलेला या त्यांच्या पाठीशी राहिला. आणि एक मी महिला म्हणून सनी आम्हाला उमेदवारी द्याच म्हणणार आहे. माझं काम कार्य मी करत आलेली आहे आणि सर्व महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना माहिती आहे. मी जरांगे पाटलांना पाटलांना पूर्ण मराठा समाजाला माझ्या पूर्णपणे पाठिंबा देते, कारण की जे युवक आहेत सोलापूर शहरामध्ये अनेक आता खासदार म्हणा, आमदारकी म्हणा लढायला लागले, हे राजकारण बाजूलाच राहिले. ताईचं चाललंय, भाऊचं चाललंय, तू मोठा का मी मोठा, तू चांगली चमचा घेऊन आली का, तू ह्याच्यात शेतकऱ्याचा मुलगा ते कुठं तर फेका. जे जनतेला पाहिजे ते विचार करा. जे महिला जे अंगणवाडीच्या जे महिला रात ना दिवस मोबाईल आंदोलन करतात त्या महिलांचं तुम्ही मानधन वाढ करा, खोट्या सोय करायला बघता. आणि बॉलिवूडचे हिरो तयार करायला येतात निवडणुकीसाठी. काय आहे की यांना मतं घ्यायचे, निवडून आणायचे, त्याबद्दल हिरो लोकांची निवड झाली. कुठं गोविंदा घेते शिवसेनेमध्ये, कुठे कंगनाला घेते ती, कुठं ऐश्वर्या राय, कुठं हेमा मालिनी, हे कुठं तर थांबा, कुठं करिश्मा कपूर, ते कुठं तर थांबवा. जे सामान्य लोक आहेत, जे जनतेला जे हवं असेल ते जनता ठरवायला बघते. ज्याला निवडून आणायचं ज्याला नाही ते जनतेला अधिकार आहे. आम आदमी काय करू शकतो काय नाही ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिलाय. हे संविधान कुठं पेटायचं कुठं जायचं जाऊ शकते. ज्या वेळेस आम्हाला गरज राहील त्यावेळेस जनता आमच्या सोबत राहील. आणि एकच विनंती करते, आपण सर्वांनी येणाऱ्या काळामध्ये ज्यांनी कोणी असू द्या, तुमच्यापाशी येतील हजार रुपये देतो, दोन हजार देतो, पाच हजार देतो, हे पैसे कुठल्याही कामाला जाणार नाहीये. तुमचे काम करून द्यायचे हे महत्वाचे आहे. आणि जनतेला एक विनंती करते, मी माझं मूळ जे गाव आहे, माझ्या आजी आजोबाचा मंगळवेढा आहे, मी सोलापूरच्या माझ्या मिस्टर ख्रिश्चन आहे, मी चर्मकार आहे आणि माझा चर्मकार समाज म्हणा तेही पूर्णपणे आमच्या पाठीशी असल्यासारखं आहे. आणि सर्व मुस्लिम समाजाचे मी कामं केलेले आहेत. मुस्लिम समाज सुद्धा आमच्या पाठीशी असल्यासारखे आहेत. मराठा समाज म्हणा, मुस्लिम समाज म्हणा, धनगर म्हणा, प्रत्येक जाती धर्माला मी व्यवस्थित घेऊन चाललेली आहे. आणि योग्य तर उमेदवार पाहिजे. मी जनतेसाठी लढायला भांडण्यासाठी सभागृहाला मी कुलूप घातलेली आहे. महापौर सोबत, आयुक्त सोबत सगळ्यांना बोलायला अनेक केसेस माझ्यावर भोगलेले आहेत. महिलांसाठी जे कचऱ्याचा प्रश्न होता त्या ठिकाणी सोळा दिवसामध्ये महिला ग्राम संघर्ष करून कुटुंबाला आतमध्ये घेऊन जेलमध्ये बसलेली मी महिला आहे. मी घाबरणार नाही, लढणार नाही. असे केसेस कितीतरी उद्या जाऊ द्या, जे आपण जनतेसाठी यायला असतो ते लढायलाच पाहिजे, हार मानायची नाही. आणि आमच्या पाठीशी खंबीरपणे जे मराठा समाज म्हणा, जे युवक, इथे तुम्ही सर्व बसलेले माझे बांधव तुम्ही उपस्थित आहेत. मी तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती करते, आपल्याला जर एकत्र यायचं असेल तर ह्या सरकारला तडीतोड उत्तर द्यायला पाहिजे. आणि जरांगे पाटलांनी जिथं जिथं उमेदवार उभा करते त्या ठिकाणी प्रत्येक उमेदवार निवडून यायलाच पाहिजे. आणि ओबीसी आरक्षण मिळवून देणारच आपण. असं नाही की खोट्या आश्वासन देत बसायला. सरकार आपल्या पायापर्यंत नाक नाक घसरलं पाहिजे, हे असं करा. जे पंतप्रधान चायवाला पंतप्रधान होऊ शकते, त्याला किती अपेक्षा आहे की मला अजून पंतप्रधान व्हायचंय, पंतप्रधान व्हायचं आहे. सामान्य माणूस काय करणार? गोटे खेळणार का? ते कुठं तर तुला बाजूला. आणि रिक्षावाला काय करणार? रिक्षावाला असून मुख्यमंत्री तुम्ही मराठा समाजाचा असून तुम्ही मराठा समाजाकडे लक्ष देत नाही, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. मराठा समाजासाठी जन्माला आला, मराठ्यासाठी जन्म करा. जसं शिवाजी महाराजांनी त्यांचं रक्त त्यागून केले, जसं राजमाता जिजाऊनी शिवरायाला घडवली, जसं तुम्ही त्या जसं तुम्ही राजकारणामध्ये तसं काय तर होऊ द्या ना, जिथं आग तिथं तीर होऊ द्या. समाजासाठी लढा करा. कुठं तर पैशाच्या मागे जाऊन सत्तामध्ये ह्याच्यामध्ये करण्यापेक्षा बाजूला व्हा. आज या ठिकाणी तुम्ही मला इतकं बोलायची संधी दिलात आणि खरं तर मी माझ्या मित्रांनी माऊली पवार यांना फोन केला की आम्हीही इच्छुक आहे, म्हणजे का नको, एक महिलाला अधिकार नाहीये का? का लोकांनाच अधिकार आहे का? नेता मंडळांनाच अधिकार आहे का? त्यांनाच उभारायचं का नाही? आम्हालाही अधिकार आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी आम्हालाही अधिकार दिलाय, आम्हीही लढू शकतो, आमचंही काम आहे, आम्ही पण काम भरपूर केलेलं आहे. लोकांनी ठरवू शकता ना, तुम्ही कोण ठरवणार आहे? एक येतंय बीडचा येतंय, एक येतंय इकडचा आहे तिकडचा आहे. अरे यावेळेस आम्हाला चान्स द्या, आम्हाला संधी द्या, संधीचं सोनं आम्ही करून देऊ. ठीक आहे नाही सांगा. एक महिला काय म्हणतात वाक्य, एक महिला सब पे भारी, एक नारी सब पे भारी, एक फुलारे सब पे भारी.